माझ्याच इथे जवळजवळ तेवीस चोवीस आहेत, दिवा ते दिवाळापर्यंत. वाशी गाव आहे, सगळ्या गावात छोटे छोटे कोळी लोकांच्या वस्ती आहेत, आगरी लोकांच्या वस्ती आहेत. पण आज काय होतं, सगळं लोकवस्ती वाढल्यामुळे हे सगळं तोडायला वगैरे जातात, ते थांबलं पाहिजे कुठेतरी.
काही अधिवेशनामध्ये आगरी कोळी प्रश्न वाढणार, काय नेमकं?
ही भूमी जी आहे ही आगरी कोळ्यांची भूमी आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, आणि नंतर सर्व समाज येऊन इथे राहिलेला आहे. तेच आज भूमिपुत्र स्वतःची घरं महानगरपालिका जे तोडत आहेत, आज कोळीवाडे जर बघितले आपण तो कोळीवाड्यांमध्ये तोडक कारवाई केली जाते. तर त्यांचे हे जे कोळीवाडे आहेत महाराष्ट्रामध्ये जेवढे पण, ते त्यांचे त्यांच्या नावी करावं अशी मी मागणी नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल जी नार्वेकर, त्याचप्रमाणे आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादाकडे केले. येणाऱ्या अधिवेशनात ती बैठक नागपूरला लावली जाईल आणि त्याच्यात ठोस असा निर्णय हा घेतला जाईल.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.